आपल्या डोंबिवलीमध्ये होणार आहे भव्य असा फॅशन शो. अर्थात या फॅशन शो साठी तुम्ही सुद्धा एक्साइटेड असाल. चिमुकल्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्व काही इथे जे आहेत या फॅशन शो मध्ये पार्टिसिपेट करू शकतात. हा फॅशन शो कधी होणार आहे, कसा होणार आहे, कुठे होणार आहे, ही सर्व इन्फॉर्मेशन आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज आपले बदलापूरच्या स्टुडिओमध्ये एक स्पेशल गेस्ट आहेत. अर्थात आपण स्वागत करूया युगंधरा आरके मॅमचं, ज्या विनिंग आहे सौंदर्य इंटरनॅशनल सौंदर्य स्पर्धा, अर्थात मिसेस साऊथ एशिया युनिव्हर्सलचा जो ताज आहे मॅडमला मिळालेला आहे. भरपूर अशा फॅशन शो मध्ये ऍज अ ज्युरी म्हणून इन्व्हायटेड असतात आणि मॉडेल तर मॅम आहेत, क्वीन सुद्धा आहेत. तर स्वागत आहे मॅम तुमचं आपले बदलापूरच्या स्टुडिओमध्ये. आज जो फॅशन शो आहे डोंबिवलीमध्ये जो ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे, तर तो मॅडम थ्रू ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. तर मॅम, संपूर्ण माहिती आपण नक्कीच घेऊया. तत्पूर्वी तुमची एक शॉर्टकटमध्ये जी इन्फॉर्मेशन आहे आमच्या दर्शकांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
मी ॲज अ मॉडेल माझं करिअर दोन हजार बावीसमध्ये स्टार्ट केलेलं आणि बरेच ब्युटी पेजंटमध्ये मी पार्टिसिपेट केलेलं आहे. सत्यम शिवमचं सॉन्ग पण आपल्या बदलापूरमध्ये लोटस टेम्पलच्या इथे झालेलं, रील झालेली छोटीशी.
हो, छान,
आणि त्याच्यानंतर मी आता सध्या इंटरनॅशनल एशिया युनिव्हर्स या पेजंटमध्ये साऊथ एशिया युनिव्हर्स हे मला टायटल मिळालेलं आहे, कॉन्टिनेंट टायटल.
मस्त,
आणि आता त्याच्यानंतर मी आता बरेचसे फोटोशूट स्वतः ऑर्गनाईज केलेले आहेत डोंबिवलीमध्येच.
हा,
आणि आता शो ही पहिल्यांदा मी ऑर्गनाईज करते, तो सगळ्यांसाठी आहे, अडल्टसाठी, किड्ससाठी, मिसेससाठी, मिस्टर कॅटेगरीसाठी पण आहे.
छान. अर्थात मॅम आता राहायला जे आहेत आपल्या बदलापूरच्या आहे आणि त्यामुळे बदलापूरच्या युवकांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे, बदलापूरच्या चिमुकल्यांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यासाठी जो आहे हा शो अर्थात पूर्ण ठाणे जिल्ह्यातील जे ऑडियन्स आहे, पब्लिक आहे, अट्रॅक्ट व्हायला पाहिजे. यामुळे डोंबिवलीमध्ये फर्स्ट टाइम ऑर्गनाईज करण्यात येतोय.
हम्म.
तर मॅडम, अर्थात हा फॅशन शो आपला कसा असणार आहे, की मुलं जे आहेत, लहान मुलं चिमुकल्यांपासून ते अडल्ट पर्यंत कोण इथे पार्टिसिपेट करू शकतो?
हम्म. हम्म. सगळे करू शकतात, वयाचं काही अट नाही आहे. किड्समध्ये पण तीन वर्षाच्या मुलांपासून पार्टिसिपेशन येत आहेत आणि मी घेते आहे, कारण लहान मुलं खूप ॲक्टिव्ह असतात. मोठे जितकं करू शकतात त्याच्यापेक्षा जास्त लहान मुलं ॲक्टिव्ह असतात. आणि आपला शो आहे Yuga fashion presents ramp rocker show. Ramp rocker show हे नाव आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला, येणाऱ्या प्रत्येकाला ट्रॉफी, क्राऊन आणि सर्टिफिकेट मिळणार आहे.
छान, ओके,
असं म्हणजे सबटायटल क्राऊन पण असणार आहे, म्हणजे जे जिंकणार नाहीत त्यांना पण मिळणार आहे.
मिळणार आहे.
आणि हेअर मेकअप सगळ्यांना आहे, नाश्ता पण असणार आहे, सगळं असणार.
ठीक आहे. तर हा शो आपला अठरा मे ला होणार आहे ना?
अठरा मेला आणि सतरा मेला ग्रुमिंग सेशन असेल, म्हणजे प्रॅक्टिस सेशन असणार शोसाठीचं.
ओके, ठीक आहे, ग्रुमिंग सेक्शन सुद्धा आहे. म्हणजे याचा अर्थ असाच, बदलापूरकरांनो, ठाण्यातून तुम्ही जर बघत असाल, डोंबिवलीमधून बघत असाल ही मुलाखत, तर तुम्हाला फक्त कॉस्ट्युम विअर करून स्टेजवरती जायचं आहे. तिथे तुम्हाला पूर्ण काही ग्रुमिंग जे आहे ते आधी शिकवलं जाणार आहे. ग्रुमिंग इन the sense की कसं चालायचं, रॅम्प वॉकमध्ये कसं बोलायचं आहे तुम्हाला, तर या सगळ्या ज्या ऍक्शन्स आहेत तुम्हाला सतरा मेला अर्थात शिकवल्या जाणार आहेत. त्याचनंतर जे आहे मेकअप जो आहे तुमचा तो सुद्धा तिथेच केले जाणार आहे.
नाही आहे, फक्त कॉस्ट्युम.
आणि मॅडम, आपली थीम कशी आहे, कॉस्ट्युमची थीम कशी आहे?
कॉस्ट्युम दोन राऊंड आहेत. एक ट्रेडिशनल आहे.
हा,
ट्रेडिशनलमध्ये ते काहीही वेअर करून येऊ शकतात, त्यांना जे आवडेल तसं.
ओके, हा,
पण वेस्टर्न राऊंडमध्ये कंपल्सरी व्हाईट गाऊन असणार आहे. वेस्टर्न राऊंड आहे, त्याच्यामध्ये मी स्वतः मी बनवलेल्या हॅट्स देणारे घालायला व्हाईट कलरच्या.
ओके, हा, ओके. आणि हा एक्झाम्पलसाठी बघूया आपण.
आता सध्या एक्झाम्पलसाठी मी दाखवू शकते की ह्या तुम्ही वेअर करून दाखवू शकता, तुमच्या ड्रेसला मॅचिंग पण आहे.
अरे वा, चला माझ्या ड्रेसला मॅचिंग आहे.
<laughs>
हे कोइन्सिडन्स आहे अर्थात, असंच आहे ना, बरोबर ना?
हा, ऍक्च्युली कोइन्सिडन्स आहे.
तर हा एक युनिक अनुभव असणार आहे सगळ्याच जे चिमुकले आहेत आणि मॉडेल्ससाठी सुद्धा.
हा, असं हॅट, हा हॅट आणि ते किड्स मध्ये जे गर्ल्स आणि वुमन्स आहे त्यांना हॅट आहे, बॉईजला नाही आहे.
बरोबर, त्यांना तर खरंच एक छान अनुभव तुम्हाला सुद्धा फील करायला मिळणार आहे. जर तुम्हाला हे मॉडेल म्हणून एक रॅम्प वॉक वरती स्पॉटलाइट मध्ये यायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच आपण जो संपर्क क्रमांक दिलाय ना त्याच्यावरती तुम्ही आताच बुकिंग करा.
हम्म.
मॅडम, आपली बुकिंग कशी असणार आहे?
रजिस्ट्रेशन तुम्ही करू शकता, असं नाही की पूर्णच फी द्यायचे.
ठीक आहे, बरोबर,
आता एक मिनिमम अमाऊंट देऊन ते बुकिंग करू शकतात आणि शोच्या काही दिवस आधी बाकी अमाऊंट देऊ शकतात. आणि शोची फी आहे वन ट्रिपल नाईन अडल्टसाठी आणि किड्ससाठी ट्रिपल नाईन आहे.
हा, म्हणजे ट्रिपल नाईन मध्ये लहान मुलांसाठी आपण पार्टिसिपेशन घेतो आहे आणि मोठ्यांसाठी जे आहे साधारण one triple nine मध्ये.
हां, ट्रिपल नाईनमध्ये one triple नाईन.
आणि त्याच्याच मध्ये आपल्याला स्नॅक्स मिळणार आहे, ग्रूमिंग आहे, मेकअप आहे आणि certificates, trophy, certificate आणि सबटायटल क्राऊन, क्राऊन पण आहे.
हो हो हो. trophy, certificate, क्राऊन क्राऊन पण आहे. हां, सबटायटल क्राऊन म्हणजे विनर्स, टॉप थ्री विनर्स असणार आहेत.
बरोबर,
आणि मेन गोष्ट ही आहे की जे नवीन पार्टिसिपेट करतात, बायका, हाऊसवाईफ किंवा लहान मुलं म्हणून, ते घाबरतात क्वेश्चन आन्सर राऊंडला किंवा इंट्रोडक्शनला.
हा, बरोबर, हा, बरोबर,
तर मी ते ठेवलेलं नाही आहे आणि हा पेजंट नाही आहे, ॲक्च्युली शो आहे.
हा,
पण मी टॉप थ्री विनर्स ठेवले, त्याच्यामध्ये त्यांचं कॉन्फिडन्स, त्यांचं फॅशन सेन्स, ते कसं के त्यांची स्टाईल कशी आहे, हे सगळं नोटीस करून त्यांना विनर केलं जाणार आहे.
शो आहे. ओके, टॉप थ्री विनर्स आहेत, म्हणजे लहानमधून पण आणि मोठ्यांमधून की सगळ्यांना?
हां, सगळ्या सगळ्या कॅटेगरीमध्ये, मिस्टर कॅटेगरीमध्ये, मिसमध्ये, मिसेसमध्ये, किड्समध्ये, सगळीमध्ये, सगळ्यामध्ये आहेत टॉप थ्री विनर.
छान. म्हणजे जर तुम्ही मॉडेल्स असाल किंवा तुम्हाला मॉडेल्स होण्याची इच्छा असेल तर हा ही जी संधी आहे ती कधीच मिस करू नका. आणि अर्थात डोंबिवलीमध्ये हा शो कुठे होणार आहे आपला? असं नियरच असणार आहे.
स्टेशनच्या नियरच आहे, वेस्टला. हां
अच्छा, तर मग तुम्ही जर बदलापूरवरून सुद्धा जाणार असाल, आता सध्या समर व्हॅकेशनच सुरू आहे आणि तुम्ही आलेले असाल, बदलापूरमध्ये असाल, ठाणे, डोंबिवली कुठेही असाल तर तुम्ही नक्कीच या शो साठी जे आहे पार्टिसिपेशन करू शकता.
हां, कुठेही असेल. आणि मॉर्निंगचा टाइम असेल तर ते कम्फर्टेबल असेल की तुम्ही दुपारपर्यंत फ्री होऊन जाणार.
हा, म्हणजे लहान चिमुकले मुलं असतील तर ते लवकर फ्री सुद्धा होऊ शकतात.
हां, आणि शक्यतो लहान मुलांचं मी फर्स्ट ह्याच्यामध्येच रिझल्ट लावून टाकणार, त्यांचंच पहिले राऊंड घेणार, कारण लहान मुलं मला माहिती आहे की ते खूप कंटाळतात, त्याच्यामुळे त्यांचं पहिलेच फ्री करून टाकणार त्यांना.
लवकर, हा, म्हणजे ते राहणार नाही, गुंतून नाही राहणार. बरोबर बरोबर. छान.
<laughs> ते
मॅडम, या फॅशन शो बद्दल अजून काय माहिती द्याल?
ॲक्च्युली फॅशन शो म्हटलं तर
कसं सुचलं तुम्हाला समजा ही संकल्पना की आपण फॅशन शो ऑर्गनाईज केला पाहिजे?
मी असं काही ठरवलं नव्हतं. ॲक्च्युली मी फक्त सुरुवात माझी आवड आहे, पॅशन आहे म्हणून केलेली दोन हजार बावीसमध्ये. आणि करता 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 नंतर एक दिवस असं झालं की एका एका ठिकाणी मला शूट होतं आणि मला युनिक काहीतरी करायचं होतं. माझं नेहमी हे असतं की मला काहीतरी युनिक करायचं आहे आणि मी म्हटलं आपल्याला कोलॅबमध्ये शूट मिळतं तर युनिक काहीतरी करू.
बरोबर
मी वेस्टर्न गाऊन घातलेला पण मला वेगळं काहीतरी, मग हॅट डोक्यात आली आणि मी पहिल्यांदा, मी आर्टिस्ट आहे, मला चित्रकला, हस्तकला हे सगळ्या गोष्टी मी करत असते, काही ना काही वेगळे प्रकार बनवत असते.
बरोबर
तर मी म्हटलं का बनवून बघू. हॅट मी बनवली आणि ती सगळ्यांना आवडली पण होती. आणि त्याच्यानंतर मग मी बऱ्याचदा काही शोजमध्ये, शूटमध्ये स्वतःचे हॅट घालून केलेले पण आहेत शोज आणि शूट. त्याच्यानंतर मग मला असं वाटलं की नाही, आपण एक फोटोशूट ऑर्गनाईज करून बघू कसा रिस्पॉन्स येतो.
बरोबर.
आणि जानेवारीमध्ये मी डोंबिवलीला फर्स्ट माझं हॅटचं फोटोशूट ऑर्गनाईज केलेलं, जे आता तुम्ही हॅट वेअर केले अशा अजून आहेत त्या पण सगळ्या त्याच्यामध्ये बऱ्याच मॉडेल्सचे फोटो आहेत वेगवेगळ्या हॅटमध्ये.
हा, बरोबर. अर्थात, छान.
आणि ते सब हे किड्स क्राऊन आहे, अडल्ट्सचे क्राऊन अजून आणलेले नाही आहेत मी इथे, पण हे किड्स क्राऊन आहे.
आपण क्राऊनही बघूया. हा क्राऊनही मिळणार आहे. एक छान फिलिंग येणार आहे म्हणजे जर
हां, आणि हे सबटायटल किड्समध्ये सबटायटल्स क्राऊन हे असणार आहे, सबटायटल्स क्राऊन असे असणार आहेत.
छान. तर कसं असतं ना, म्हणजे एक वेगळाच अनुभव असतो ज्या वेळेला आपण स्वतःच्या असं छान क्राऊन घालून जर जेव्हा स्पॉटलाईट होतो आणि त्याच्यामध्ये फोटोशूट वगैरे हे सगळं छान येणार आहे.
हां, स्टेज फोटो पण असणार आहे आणि सोलो फोटोशूट पण असणार.
हा,
म्हणजे तुम्ही स्टेजवर वॉक करताना <laughs> स्टेजवर फोटो वॉक जे करतात त्याचा पण फोटो मिळणार आणि सोलो फोटो पण त्यांना मिळणार.
मी राहू देते आता, हा म्हणजे मलाही फिलिंग येईल छान. हा हा, बरोबर.
आणि ॲक्च्युली सगळ्या शोजमध्ये एवढं सगळं बेनिफिट मिळत नाही. मी ॲज अ मॉडेल मला माहिती की जेव्हा मला काही मिळत नव्हतं किंवा माझ्या मैत्रिणींना पण मी बघितलं जेव्हा त्यांना काहीच मिळत नव्हतं तेव्हा ते काय फील करायचं.
हा, अर्थात. हा,
कारण काही पेजंटमध्ये असं असतं की सबटायटल ठराविक लोकांनाच मिळतात, सगळ्यांना मिळत नाही.
बरोबर बरोबर.
आणि तेव्हा जे फील होतं ना, मला सुरुवातीला मला पण मिळालेलं नव्हतं आणि तेव्हा मला असं वाटतं अरे काहीतरी मिळायला पाहिजे होतं, आपण एवढी मेहनत करतो, आपण एवढे पैसे पण आपण भरतो, तर असं वाटतं.
मिळायला पाहिजे, कारण आपण एवढं पार्टिसिपेट करतो, मेहनत करतो. बरोबर
ॲज अ मॉडेल मी विचारते, मी कोणाला असं हे नाही बोलत आहे, पण मी जे फील केलं किंवा मी माझ्या मैत्रिणींना बघितलेलं मॉडेल म्हणून त्या काय फील, मी अक्षरशः रडताना बघितलंय माझ्या मैत्रिणींना, मी नाही रडले पण मी बघितलेलं आहे.
बरोबर बरोबर. हा हा, बरोबर.
तर मग ती फिलिंग्स मला होती की नाही, मला माझ्या इथे येणार कोणी दुःखी नाराज होऊन नाही झाला जायला पाहिजे म्हणून.
नाही झालं. बरोबर. आणि लहान मुलांमध्ये नॉर्मली ह्या जास्त कन्सेप्ट आपल्याला बघायला मिळतात, रडतात लहान मुलं जास्त, मोठे पण.
हां, लहान नाही, मी माझ्या मैत्रिणींना रडताना बघितलेलं आहे की काहीच नाही, म्हणजे असं वाटतं ना की आपण मेहनत करतो, एक एक्साइटमेंट असते.
काहीतरी मिळायला पाहिजे आपल्याला, बरोबर.
हां हां तर त्यांना म्हणून मग मी तो विचार करून म्हटलं नाही, सगळ्यांना सबटायटल द्यायचं. सबटायटल पण ठराविक लोकांना मिळतात काही पेजंटमध्ये, पण मी सगळ्यांना देणार आहे, कोणीही नाराज होऊन जाणार नाही.
हा, छान. तर सबटायटल्स जे आहेत सगळ्यांनाच मिळणार आहे, ते लहानपासून मोठ्या सगळ्यांनाच मिळणार आहे.
माझा हा प्रयत्न आहे. सगळ्यांना.
अर्थात ही खरंच खूप छान गोष्ट आहे की समोरच्या व्यक्तीच्या मनातलं जे आहे ओळखून आपल्याला इथे जे आहे ते सबटायटल्स मिळणार आहेत, कारण जेणेकरून खरंच आहे की मन कुठेतरी दुखावले जातं, आपल्या भावना दुखावल्या जातात.
दुखावलं जातं. आणि मी स्वतः बघितलंय, मी माझ्या एक नाही अशा बऱ्याच मैत्रिणींना बघितलंय की जेव्हा त्यांना काहीच त्या बोलून पण दाखवलेलं त्यांनी की आपल्याला काहीतरी मिळायला पाहिजे होतं, नुसतं सर्टिफिकेट मिळून हे नाही.
मिळायला पाहिजे. छान, बरोबर.
कारण ॲज अ मॉडेल म्हणून जेव्हा स्त्रिया जातात पार्टिसिपेट करायला तेव्हा त्यांना असं सारखी मला माहिती की मला सारखं कधीतरी मला क्राऊन मिळायला पाहिजे.
छान. मग तर म्हणजे असं होईल की तुम्ही तुमचा जो क्राऊन आहे तो घालून एक स्पेशल छान रील तर बनवूच शकता.
हां. <laughs>
तर ही एक छान संधी तुम्हाला मिळणार आहे अर्थात. तर युगंधरा मॅम आपल्या सोबत आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच देत चला. हा जो फॅशन शो आहे अठरा मेला होणार आहे डोंबिवलीमध्ये. तुम्ही बदलापूर, ठाणे कुठूनही जाणार असाल तरी सुद्धा तुम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. बेनिफिट ऐकून घ्या काय असतील तर. लहान मुलांसाठी ट्रिपल नाईन ना, ट्रिपल नाईन पासून सुरुवात आहे, फक्त ट्रिपल नाईन मध्ये लहान मुलांपासून ते, आणि वन ट्रिपल नाईन मध्ये अडल्टसाठी, मोठ्यांसाठी.
हां.
आता वन ट्रिपल नाईन आणि ट्रिपल नाईन मध्ये काय मिळणार आहे तर स्नॅक्स आहे सगळ्यात पहिले, सगळ्यांनाच आवडतं असतं, स्नॅक्स असणार आहे. त्यानंतर ग्रूमिंग आहे, म्हणजे तुम्हाला कसं चालायचं, बोलायचं, फॅशन शो मध्ये सगळं काही शिकवले जाणार आहे. त्यानंतरचं बेनिफिट ऐकून घ्या, क्राऊन मिळणार आहे, सर्टिफिकेट्स आहेत, त्याचबरोबर तुम्हाला सबटायटल सुद्धा आहे आणि या टाईपचे हेड्स जे आहेत तुम्ही विअर करायला मिळणार आहे तुम्हाला, व्हाईट कलरचे असणार आहे जेव्हा तुम्ही वॉक वगैरे करणार त्यावेळेला.
व्हाईट कलरच्या असतील.
तर हे एवढे सगळे बेनिफिट्स तुम्हाला मिळणार आहेत ट्रिपल नाईन आणि वन ट्रिपल नाईन मध्ये. आणि एन्जॉय करायला मिळेल ते वेगळंच आहे, ती फिलिंग वेगळी आहे.
हां, ते वेगळंच असतं.
फोटोशूट असणार आहे, अर्थात तुम्ही रीलही शूट करू शकता तुमचे छान छान. तर मग हा अनुभव घ्यायचा असेल, फॅशन शोच्या दुनियेमध्ये तुम्हालाही पाऊल ठेवायचं असेल तर आत्ताच संपर्क करा. आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर सुद्धा दिलेला आहे. मॅडम, आज भरपूर अशा महिलाही तुम्हाला बघत आहेत, त्यांच्यासाठी नाही म्हटलं तरी तुम्ही एक प्रेरणा स्रोत म्हणून आज इथे आहात. जर कोणी महिला असतील त्यांना पार्टिसिपेट करायचं आहे किंवा त्यांच्यासाठी काय संदेश द्याल आज?
ॲज अ म्हणजे हाऊसवाईफ म्हणून मी पण हाऊसवाईफच होते.
बरोबर.
हां, आधी मी एव्हिएशन केलेलं आहे लग्नाच्या आधी, त्याच्यानंतर टिपिकल हाऊसवाईफ होते आणि मी काही विचार केला, पण मला पॅशन होतं खूप आधीपासून की मला कधीतरी मॉडेलिंग करायचे.
हम्म. करायचं.
मला माहीत नव्हतं संधी मिळेल, मला संधी आली, मी ट्राय केलं, मी सिलेक्ट झाले. माझं पहिलं ब्युटी पेजंट स्टेट लेवलचं होतं, त्याच्यामध्ये मला काहीही मिळालं नव्हतं. तर मी एकच सांगेल, तुम्ही हारले तरी वाईट नाही वाटून घ्यायचं, कारण आपण जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला मिळत नाही ना, त्याच्यापेक्षा मोठी मिळणार असते.
वाटायच. बरोबर
आणि ह्याचं एक्झाम्पल माझ्याकडे बघून तुम्ही खूप स्ट्रगल नाही.
बरोबर. कसं स्ट्रगल केलं असणार तुम्ही? समजा हा ताज मिळवणं सोपं नाहीये. त्या त्या दिवशी कंटेस्टंट कितीतरी कंटेस्टंट असतील तिथे, बदलापूर नाही तर पूर्ण मुंबईमधून त्या ठिकाणी आशिया म्हटलं तर आले असतील.
हां, हे शो ॲक्च्युली अंधेरीला झालेला आणि मी कॉन्टिजंट टायटल विनर आहे.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये पण हां, इंटरनॅशनल शो होता आणि तो अंधेरीला होता.
आणि तो इंटरनॅशनल शो होता ना आता.
मला पहाटे चारला घर सोडून जावं होतं, कारण तिथे चार पाच दिवस ते होतं, पण मी नव्हतं गेलं.
ओके.
मी इथून दोन दिवस माझं ग्रुमिंग सेशन आदल्या दिवशी होतं. नोव्हेंबरमध्ये आत्ता विनर झाले मी दोन हजार चोवीसमध्ये.
हा. ओके.
तर आदल्या दिवशी मला पहाटे चारला घर सोडून जायला लागलेलं होतं आणि रात्री यायला दहा अकरा वाजायचे, कारण ग्रुमिंग सेशन खूप वेळ जेव्हा आपलं मोठ्या लेवलचं असतं तेव्हा खूप जास्त वेळ ग्रुमिंग सेशन असतं.
स्ट्रगल. बरोबर.
आणि त्याच्याशिवाय दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी परत चार पाच वाजता घर सोडून मी अंधेरीला गेलेले आणि रात्री बारा वाजता तिथून फ्री झाले. मला घरी यायला दोन तीन वाजले. माझे मिस्टर होते, हां माझे मिस्टर होते सोबत तेव्हा.
स्ट्रगल आहे प्रत्येक गोष्टी.
कोणतरी घरातलं लागतं सपोर्ट लागतोच त्यांचा.
म्हणजे
आणि सुरुवातीला मी बरेच पेजंट जिंकले नव्हते, त्याच्यामुळे मी ज्या नव ज्यांची इच्छा आहे त्यांना वाटतं अरे आम्ही जिंकणार की नाही, आम्ही कर मला साधं पोचसुद्धा येत नव्हतं, मला चालायला पण येत नव्हतं. पहिल्या शोमध्ये जर तुम्ही फोटो बघितले तर तुम्हाला कळेल मला कॉन्फिडन्स पण नव्हता, मला पोजेससुद्धा येत नव्हते.
बरोबर. हा हा.
आत नंतर नंतर मी सु माझ्या प्रत्येक फेलियरमधून मी स्वतःमध्ये नोटीस केलं, हां मी नोटीस केलं की मी कुठे कमी पडते, मी काय कमी, मला प्रत्येक वेळेस नवीन नवीन गोष्ट शिकायला मिळणार की आज मी ह्याच्यात कमी पडले, आज त्याच्यात कमी पडले.
वॉक वगैरे सगळं नंतर. हा. बरोबर. मग आता फॅशन शो आता सध्या जो आहे म्हणजे फॅशन इंडस्ट्री खूप वेगाने डेव्हलप होते.
प्रत्येक हां
चिमुकल्यांसाठी याच्यामध्ये करिअरची संधी असू शकते.
हां म्हणजे आता बरेचसे रॅम्प शो ऑर्गनायझर्स वगैरे असतात, ते संधी देतात जेव्हा स्टेट लेवलचं वगैरे पेजंट.
बरोबर. जेव्हा मोठे मोठे काही ब्रँड्स असतात ते सुद्धा मुलांना काही सिलेक्ट करतात.
हां हां पण ते जेव्हा मोठ्या पेजंटमध्ये, आता हा आपला छोटा आहे.
बरोबर. पण त्यांना एक कॉन्फिडन्स लेवल नक्कीच इन्क्रीज होणार या प्लेजपासून.
हां होते, कारण तुम्ही जसं वॉक करत जाता तुम्हाला प्रत्येक वेळेस कॉन्फिडन्स वाढत जातो.
बरोबर.
पहिले मी करायचे पण मी घाबरत घाबरत करायचे, कदाचित फोटोमध्ये व्हिडिओमध्ये दिसत पण असेल त्यावेळेस, आता नाही दिसत. आता मी एकदम हां आता कॉन्फिडन्स आपोआप येतो, आपण ते वॉक करायलाच लागतो आपोआप.
कॉन्फिडन्स लेवल इन्क्रीज झाली आहे.
आणि आवड असेल, जिद्द असेल तर तुम्हाला तुम्ही मागे पडू शकत नाही, तुम्ही यशस्वी होणार. काही लोकांना लवकर मिळतं, काहींना उशिरा मिळतं, पण तुम्ही जिद्द सोडली नाही तर तुम्ही सक्सेस होणार, एवढं नक्की.
बरोबर, उशिरा मिळतं मिळत. छान. तर आज युगंधरा मॅम आपल्या सोबत आहे आणि अर्थात फॅशन शोच्या माध्यमातून मॅम आपल्यासोबत कनेक्ट झालेले आहेत. डोंबिवलीमध्ये भव्य मोठा फॅशन शो होणार आहे. तुम्हाला सुद्धा या फॅशन शोच्या दुनियेमध्ये पहिलं पाऊल टाकायचं असेल किंवा मॉडेलिंगची इच्छा असेल तर ही संधी मिस करू नका. आत्ताच दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. येत्या अठरा मेला हा फॅशन शो होणार आहे डोंबिवलीमध्ये, तर आत्ताच संपर्क करा आणि तुमची एंट्री जी आहे बुक करू शकता तुम्ही.
तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, काही कमेंट्स असतील तर ते सुद्धा नक्कीच सांगत चला. डोंबिवलीला अगदी स्टेशन पासून जवळच जो आहे हा फॅशन शो होणार आहे, त्यामुळे जर तुम्ही कुठल्याही एरियामधून येणार असाल तर तुम्हाला अगदी इझी पडणार आहे.
जवळच आहे.
अजून काही सांगणार आपण दर्शकांना?
नंबर सांगते मी, कारण माझा नंबर आहे seven three zero double three zero seven zero double eight.
हो, हरकत नाही.
तुम्ही ह्याच्यावर संपर्क करू शकता रजिस्ट्रेशनसाठी किंवा काही इन्क्वायरी असेल काय तर विचारू शकता.
बरोबर. बुकिंग आपण किती तारखेपर्यंत घेणार आहोत असं काही?
दहा तारखेपर्यंत बुकिंग आहे रजिस्ट्रेशनचं.
आणि लिमिटेड जे आहेत एंट्री असणार आहेत, तर त्यामुळे जास्त वेळ घालवू नका, लवकरात लवकर संपर्क करा. स्पेशली जर तुमच्याकडे चिमुकले असेल, लहान क्यूट प्रिन्सेस असतील तर त्यांच्यासाठी ही संधी मिस करू नका, कारण कॉन्फिडन्स बिल्डअप करण्यासाठी जे आहे तुम्हाला एक छान चान्स इथे मिळत आहे, छान संधी चालून आलेली आहे. तर मुलांमधला हा कॉन्फिडन्स इन्क्रीज करायचा असेल, स्पॉटलाईटमध्ये तुम्हाला यायचं असेल तर मग आत्ताच संपर्क करा दिलेल्या क्रमांकावरती. काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये करत चला. Thank you so much ma'am, खूप छान वाटलं आज तुम्ही इथे आलात.
Thank you, thank you.
तर युगंधरा मॅम आज आपल्यासोबत आहेत इथे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.